छोट्या ताईंची साईड त्यांच्या भाऊकडे थोडी जास्तच असते. एकदम बहिणीसारखं प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी घेऊन
व्यक्तींबद्दल तुझं काय मत आहे?
या दोघी माझी बाजू घेऊन भांडतात.
माझी बाजू म्हणजे हिने इथं किती चॅप्टर बाणा केला पाहिजे.
ती आतुरतेने वाट बघत होती आणि याच्या पुढे पण असाच
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर जसं तुम्हाला माहितीच आहे की मी आहे माझ्या माहेरी आणि माझा पूर्णपणे प्रयत्न आहे माहेरी आल्यानंतरही तुम्हाला पूर्णपणे एंटरटेन करण्याचा करण्याचा. तर याच्या आधीची तुम्ही ब्लॉग बघितलंच असणार आहे, पूर्णपणे एंटरटेन करण्याचा मी प्रयत्न तर करतच आहे. तर आजचाही ब्लॉग मी खूप असा इंटरेस्टिंग घेऊन आलेली आहे. तुम्ही ब्लॉग जर शेवटपर्यंत बघितला ना तर खरंच तुम्हाला आवडेल आणि लाईक केल्याशिवाय तुम्ही खरंच जाणार नाही. तर माझी रिक्वेस्ट आहे की आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान असा ब्लॉग झालेला आहे, कारण माझी जी वहिनी आहे तर तिने आमच्या दोघींबद्दल, म्हणजे आम्ही जसं तिच्या नंदा आहे तर आमच्या दोघींबद्दल तिच्या मनामध्ये जे काही आहे ते कागदावर उतरवलं आहे तिने, तर तेच तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर चला ब्लॉगला मी स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. ते
या दोघींविषयी तुला काय वाटतं ते लिही म्हणलं त्याच्यामध्ये, आणि मग ते अक्षर पण समजेल आम्हाला आणि हा एक गेम होईल नाही का आपला असं.
हां हां हां.
हा आता स्टार्ट पहिले.
मग आता हे वाचणार आहे.
हा ते आता ती यांच्याबद्दल काय वाटतं?
एक मिनिट थांब, एकच मिनिट.
मला माझ्या नंदांनी त्यांच्याबद्दल दोन शब्द लिहायला सांगितले, पण काय लिहू कसं लिहू सुचतच नाहीये. जसं होईल तशी सुरुवात करते आता. खरं तर खरं तर माझ्या दोन्ही नंदा खूप चांगल्या आणि समजूतदार आहेत. दोघी पण मला सुरुवातीपासनं दोघींनी पण खरंच खूप जीव लावला.
सुरुवात
पण आजारी असली की अगदी बहिणीसारखी दोघी माझी काळजी घेतात. आमच्यात कधी काही वाद झाले काही कारणावरून तेव्हा दोघी माझी बाजू घेऊन सुद्धा भांडतात. पण त्यात छोट्या ताईंची साईड त्यांच्या भाऊकडे थोडी जास्तच असते. ती मोठ्या ताईंनी नेहमी बरोबर बाजूने असतात असं मला कधी कधी वाटतं. तसं छोट्या ताई पण खूप चांगल्या आहेत, फक्त थोडं तापट असल्यामुळे आमचं कधी कधी वाचतं बस.
Cover up cover up.
पण मग एवढं मात्र नक्की की दोघी मला खूप जीव लावतात, स्वतःसोबत माझा पण खूप विचार करतात. त्यासाठी काही घेतलं की त्यांना माझा विचार आधी येतो. भाऊजाईंना समजता एकदम बहिणीसारखं प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी घेऊन येतात. पण आता नेहमी कितीही भांडणं झाली तरी तिघींनी ह्यावेळेस जसं एन्जॉय केला तसंच ह्यापुढेही करू हे नक्की. सगळे एकत्र आले की खरंच खूप मज्जा येते. हा माझा फर्स्ट टाईम होता माझ्या फॅमिलीसोबत एन्जॉय करायचा. पुढं मला अजून लिहायचं होतं पण यांनी थांबवून दिलं ते.
बरं आता ते तुझ्या मनात आहे ते नाही लिहिता पुढे कंटिन्यू कर. मग आता काय वाटतं तुला अजून पुढे तुला काय म्हणायचं होतं?
न लिहिता कर.
एवढंच होतं की हा माझा फर्स्ट टाईम होता माझ्या फॅमिलीसोबत एन्जॉय करायचा लग्नानंतरचा, आणि तो मला खरंच खूप आवडला. आणि मी याच गोष्टीची आतुरतेने वाट बघत होती आणि याच्या पुढं पण असाच एन्जॉय हो आणि असा हसी मजाक आयुष्यभर चालू राहू द्या.
फक्त
तर सगळेजण एकत्र येतील असं होईल, सगळेजण मज्जा करतील म्हणून मी यावेळेस सगळ्यांना बोलवलं होतं आणि खरंच ते सगळं स्वप्न पूर्ण झालं. यापुढं तुम्ही पण दोघांनी असाच विचार करून आठ आठ दिवस इकडे या आणि एन्जॉय करा, एवढंच बस, बाकी काही नाही.
शेवट असं
खुशी के आंसू.
मी असं
एवढं छान लिहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आता अजून काय बोलायचं याच्यावर आम्ही?
नाही, हे तर झालं तुझं समजा यांच्याबद्दल, या दोघी व्यक्तींबद्दल तुझं काय मत आहे?
या दोघी व्यक्तींबद्दल तर हा, त्यांच्याबद्दल पण आहे मत.
हा.
त्यांनी कधी मला असं नंदासारखं असं कधीच नाही वागवलं. एकदम त्यांची लहान बहिणीसारखं ट्रीट केलं मला. मला कधीच नाही का आम्ही तुझ्या नंदेने आमच्यासमोर अशी बस तशी बस हे कर ते कर, एकदम फ्रीडम दिला. कधीच कोणत्या गोष्टीमध्ये काही कमी नाही पडू दिली का तू अशीच राहा किंवा तशीच राहा, आम्ही तुझे नंदई, असा त्यांनी रुबाब पण नाही दाखवला कधी माझ्यावर. आणि छोटे भाऊ तर नेहमी कधी किती भांडण झालं तर माझी साईड घेऊनच भांडतात भले.
माझी बाजू सेफ आहे तिकडे.
कधी मला असं रुबाब नाही दाखवला का आम्ही तुझे नंदई आहे, आमच्यासोबत असं राहा तसं राहा, कधीच नाही. एकदम फ्रीडम दिला. प्रत्येक एकदम भावा बहिणीसारखी मजाक मस्ती नेहमी चालू राहते. कधी चुकले तर चांगलं सांगतात, कधी असं वाईट उलटून नाही बोलत की नाही तू इथं हे केलं पाहिजे, तू तिथं ते केलं पाहिजे. हक्काने सांगतात का बाळा तू इथं इथं समजून घे.
रिपीट केली एक गोष्ट की लाने भाऊ नेहमी एकदम
माझी
माझी बाजू घेऊन भांडतात.
म्हणजे हिने इथं किती चॅप्टर पाना केला बघितलं का? ह्या फॅमिलीमधून हिला उचललं, ही माझ्या बाजूला, ह्या फॅमिलीमधून ह्या माणसाला उचललं, म्हणजे हा.
अपोजिट कधी बोललो का?
हा.
नाही, पण
मग?
ए.
सांगत होते की
मी अशी भांडले ना तिच्यासोबत.
एका एखादा जो पॉलिटिक्स व्यक्ती राहतो ना, पाहिलं ना आता का हा माणूस आपल्या कामाचा आहे,
हा. हा, तोच, हा.
त्याला घेऊ नको.
पण इथं बघितलं ना कसं केलंय, पूर्ण राज्य आपलं, ह्या राज्यातला एक माणूस आपला, त्या राज्यातला एक माणूस आपला. मग
तो सेनापतीच उचलायचा, म्हणजे सैन्य सगळं आपल्या मागे, सैन्य सगळं सैन्य आपल्या पाठीमागे.
अहो, आपली इज्जत वाढवली का कमी केली? असं आहे का? हे दोन राहिले.
ए, उठ, उठ.
नाही नाही, यांच्याबद्दल
मामी पक्का माझ्याबद्दल लिहिणार आहे की मी चिडचिड आहे.
आणि कोणाला मामी अजून कोणाचं चांगलं जरा वागत काय नाव आहे? नाव सांग ना.
आयात गावडे.
हा बोल.
गार्डनला गेल्यावर मला झोका देतात, पण त्याच्यामध्ये मी गेली झोका दिला तर मग वेदांत म्हणता मामी तुम्ही आयन दादाची साईड घेता, मामी तुम्ही आयन दादा सोबतच जास्त बोलता, माझ्यासोबत बोलतच नाही.
या सगळ्यांचं क्रेडिट कोणाला देते तू? एवढे सगळे माणसं तुला भेटले छान छान.
म्हणजे अल्टिमेटली तुझ्याकडे जातंय ते.
अल्टिमेट कॅमेरा तुझ्याकडे करायचं ते सांग ना.
सेल्फी
आपण आपण पडदा मागचे कलाकार आहे.
क्रेडिट ही छान छान माणसांकडेच जातंय, नाही तर तू काही आली नसतीस इकडे.
आम्ही जर विरोधात असतो ना तर तुला येऊ दिलं नसतं.
हा, ते पण आहे.
चला तर ह्या इस बात पे चाय हो जाय फटाफट.
चलो.
चाय बना यार, सही में चाय.
हम्म, तर कसा वाटला फ्रेंड्स आजचा व्लॉग? I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडलाच असणार आहे. आणि माझी माहेरची फॅमिली कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आजचा व्लॉग जरा असा वेगळा घेऊन काहीतरी आले होते. रोज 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 धुणं भांडी खाणं पिणं काय दाखवणार ना, तर म्हटलं चला आज आम्ही असंच फॅमिली बसलो होतो. तर माझी जी वहिनी आहे तिला म्हणजे आम्ही एक टास्क दिला होता की आमच्या दोघी नंदांबद्दल तुला काय वाटतं ते सांग. तर तिने आमच्याबद्दल जे काही दोन शब्द लिहिले ते मला तर खूप आवडले बाबा. तर तुम्हाला आवडले की नाही ते पण कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि आजचा काही वेगळा जर तुमच्यासाठी हा व्लॉग झाला असेल तर व्लॉगला लाईक करायला विसरू नका. मी असे छानसे व्लॉग तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असते. आजचा व्लॉग इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.